Gondia जिल्ह्यातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात धगधगत्या उन्हात नागरिकांनी बजावला मतदानाचा हक्क. पहिल्या टप्प्यात पूर्व विदर्भातील भंडारा गोंदिया या लोकसभा क्षेत्रातील अर्जुनी मोरगाव तालुक्यात धगधगत्या उन्हात नागरिकांनी तसेच लोकशाहीला बळकट करणारे ज्यांचे प्रथम मतदान आले त्या युवकांनी बजावला मतदानाचा हक्क. कोमल डोंगरवार, तालुका प्रतिनिधी, अर्जुनी मोरगाव.
मला सांगा, आपण देशाच्या नागरिक म्हणून पहिला वोट टाकत आहात, आपल्याला कसं वाटत आहे?
खूप छान वाटलं, बढिया अनुभव होता, एक नंबर वाटलं.
हां, आणि जो आता नवीन आपल्यामार्फत जो नवीन खासदार इथून निवडून येणार आहे त्याच्याबद्दल आपल्या काय आशा अपेक्षा आहेत?
आम्ही दिलेला वोट हा देशाच्या भविष्यासाठीच असणार, त्याच्यामुळे देशाचं जे काही भविष्य आहे आम्ही त्यांना वोट दिला आहे.
हां.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.